ऑफर आहे 6.5 लाख मित्रांनो. 23 सालची गाडी आहे आणि 23 लाख ऑफर आहे आणि 40 लाखाची ऑफर आहे मित्रांनो. सगळ्या महाराष्ट्रातल्या कस्टमर्सला 12 तासामध्ये लोन फॅसिलिटी मिळते.
तुमच्या थ्रू जर कस्टमर आला, त्यांना आपण स्पेशल डिस्काउंट देऊ.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Naadgadyancha.
काय झालं म्हणजे दररोज करतेस ना तू?
It's all about वाहन. आज आपण पुन्हा आलेलो आहोत नाशिकच्या MH 15 या कार मॉलमध्ये.
मध्ये
मागच्या वेळे ह्याच मॉलमध्ये आपण पाहिल्या होत्या सेडान आणि हॅशबॅक या गाड्या.
आपण होंडा सिटीमध्येच बघू. होंडा सिटी सेडनमध्येच आवडतं आपलं.
या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत SUV आणि कॉम्पॅक्ट SUV या गाड्या. चला तर मग आदित्य सरांना भेटूया आणि घेऊया या गाड्यांबद्दलची माहिती. आदित्य सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या चॅनलवर.
Thank you, thank you.
मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कॉम्पॅक्ट SUV आणि SUV बद्दल. काय सांगाल ही फर्स्ट जनरेशन मोस्ट डिमांडिंग क्रीटा बद्दल?
ही 2018ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये. ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड 30,000 चालली आणि याची ऑफर आहे 11.5 लाख.
ओके, 2018ची गाडी आहे आणि ऑफर आहे 11.5 लाख. आदित्य सर, या फोर्डच्या इको स्पोर्ट बद्दल काय सांगाल?
ही 2017ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, 1,10,000 चालली आणि याची ऑफर आहे 6.5 लाख.
2018ची गाडी आहे आणि ऑफर आहे 6.5 लाख.
18ची गाडी.
मित्रांनो, वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे फोर्ड इको स्पोर्ट मध्ये ब्युटिफुल ब्लॅक कलर आणि ही आहे मालेगाव पासिंग गाडी विथ VIP number. Sir, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ही 2019ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, 82,000 चालली किलोमीटर आणि विथ सनरूफ आहे ही. आणि याची ऑफर आहे 9.5 लाख.
ओके, 2019ची गाडी आहे आणि ऑफर आहे 9.5 लाख. चला वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे वोक्स वॅगनची टायगन आणि हिला आहे सनरूफ आणि ही आहे ब्युटिफुल ब्लॅक कलर मध्ये. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
2021ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, फक्त आणि फक्त 22,000 चालली शोरूम रेकॉर्ड आणि याची ऑफर आहे 14 लाख.
ओके, 2021ची गाडी आहे आणि 14 लाख हिची ऑफर आहे. मित्रांनो, बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ही आहे किया सेल्टॉस, व्हाईट कलर मध्ये विथ सनरूफ आहे. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2020ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, 92,000 चालली ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड. डिझेल ऑटोमॅटिकमध्ये विथ सनरूफ आहे आणि याची ऑफर आहे 17 लाख.
2021 ची गाडी, ऑफर आहे 17 लाख. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ही आहे मारुतीची Brezza in beautiful red colour with VIP number. Aditya sir, याच्याबद्दल काय सांगाल?
ही 2017ची गाडी आहे, ZDI plus model आहे, टॉप एंड आणि 92,000 चालली किलोमीटर. मॅन्युअलमध्ये डिझेल आहे आणि याची ऑफर आहे 8.90 ऑफर आहे.
ओके, 2017ची गाडी आहे, 8.90 ऑफर आहे. वळूया आता पुढच्या गाडीकडे.
ब्राईट रेड कलरची ही नेक्सॉन आहे मित्रांनो. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2021ची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, 92,000 ही पण चालली आहे ओरिजिनल. आणि याची ऑफर आहे 10,90,000.
ओके, 2021 ची गाडी आहे, ऑफर आहे 10,90,000. बघूया आता पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, सेकंड हँड गाड्यांमध्ये तुम्ही जर ईव्ही बघत असाल तर ही बेस्ट चॉईस आहे. मित्रांनो, ही आहे नेक्सॉन ईव्ही. आदित्य सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2022ची गाडी आहे. 60,000 ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड चालली आहे. आणि ऑटोमध्ये आहे. आणि याची ऑफर आहे 11 लाख.
ओके, 2022 ची गाडी आहे आणि 11 लाखाची ऑफर आहे. ब्युटिफुल ऑफर. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ईव्ही मध्ये तुम्हाला डार्क एडिशन हवंय तर ही गाडी तुमच्यासाठी बेस्ट चॉईस आहे. आदित्य सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2022ची गाडी आहे. सिंगल ओनर मध्ये, 39 चालली ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड. आणि याची ऑफर आहे 11,90,000.
ओके, 2022 ची गाडी आहे आणि 11,90,000 चाललेली गाडी आहे. वर्थ आहे. बघूया आता पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ब्युटिफुल ग्रे कलर मधली ही नेक्सॉन आहे. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2019ची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, डिझेल ऑटोमॅटिक. आणि याची ऑफर आहे 9 लाख.
ओके, 2019 ची गाडी आहे आणि ऑफर आहे 9 लाख. मित्रांनो, ही आहे MG Hector Plus with premium number आणि सनरूफ. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2023ची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, विथ पॅनोरामिक सनरूफ आहे. ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड 36,000 किलोमीटर चालली. आणि याची ऑफर आहे 23 लाख.
ओके, 23 सालची गाडी आहे आणि 23 लाख ऑफर आहे मित्रांनो, वर्थ आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, ही आहे MG Hector with beautiful grey colour मध्ये. आदित्य सर, हिची काय ऑफर आहे?
ही 2019ची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, 57,000 चालली ओरिजिनल.
हा हा
आणि याची ऑफर आहे 16.90 ऑफर.
ओके, 2019 ची गाडी आहे आणि 16.90 ऑफर आहे मित्रांनो, एकदम वर्थ आहे. वळूया आता पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे MG Gloster with premium number आणि विथ सनरूफ. आदित्य सर, तुम्ही काय सांगाल या गाडीबद्दल?
ही ॲक्च्युली 2023ची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, 36,000 किलोमीटर चालली. आणि पॅनोरामिक सनरूफ पण दिला हिला. आणि याची ऑफर आहे 40 लाख.
ओके, कधीची गाडी आहे सर ही?
2023ची गाडी.
2023 ची गाडी आहे आणि 40 लाखाची ऑफर आहे मित्रांनो. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे ब्लॅक कलर मधली MG Gloster. Aditya sir, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही पण 2023ची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये आणि किलोमीटर चालली 47,000. आणि याची ऑफर आहे 35 लाख.
ओके, 2023 ची गाडी आहे आणि 35 लाखाची ऑफर आहे. विथ सनरूफ ही गाडी आहे मित्रांनो, एकदम भारी गाडी आहे ब्लॅक कलर मध्ये. चला वळूया पुढच्या गाडीकडे.
मित्रांनो, ही आहे सगळ्यांची आवडती इनोवा क्रिस्टा आणि ही आहे VIP नंबरमध्ये. आदित्य सर, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ही 2017ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये. किलोमीटर 2 लाख चालली आहे. ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड आहे. आणि हिची ऑफर आहे 17 लाख.
ओके, 2017ची गाडी आहे आणि 17 लाखाची ऑफर आहे मित्रांनो, तर नक्की विचार करा. चला वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे XUV 500 silver कलरमध्ये. आदित्य सर, या गाडीचं तुम्ही काय सांगाल, वैशिष्ट्य काय आहे?
ही 2012ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे. 1,34,000 चालली आहे, शोरूम रेकॉर्ड आहे. आणि याची ऑफर आहे 6.5 लाख.
ओके, 2012ची गाडी आहे आणि ऑफर 6.5 लाख आहे. एकदम वर्थ आहे मित्रांनो. You should must took interest in that. Okay, चला वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे SUV 500 मध्ये विथ सनरूफ. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2017ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, विथ सनरूफ आहे आणि 1 लाख काहीतरी किलोमीटर चालली आहे. आणि याची ऑफर आहे 10.75.
ओके, 2017ची गाडी आहे आणि 10.75ची ऑफर आहे मित्रांनो. मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण MH 15 या कार मॉलमध्ये खूप साऱ्या varieties of second hand car बघितल्या. आज आपण भेटणार आहोत या MH 15 या कार मॉलचे मालक बंधुरे सर यांना. सर, भेटूया बंधुरे सरांना. नमस्कार बंधुरे सर.
नमस्कार.
सर, तुमच्या कार मॉलमधल्या खूप साऱ्या गाड्या आम्ही बघितल्या आणि खरंच तुमचा मॉल खूप अमेझिंग आहे सर. खूप छान आहे सर. आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही हे सांगा की लोन फॅसिलिटीज कशा आहेत?
आपल्याकडे ऑल महाराष्ट्रातनं कस्टमर आला ना, आपण त्यांना 12 तासामध्ये लोन करून देतो.
ओके, ग्रेट आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या कस्टमर्सला 12 तासामध्ये लोन फॅसिलिटी मिळते. सर, आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही काही स्पेशल ऑफर ठेवाल का?
ठेवू ना. तुमच्या थ्रू जर कस्टमर आला, त्यांना आपण स्पेशल डिस्काउंट देऊ.
ओके, बघा व्ह्युअर्स, तुमच्यासाठी खास सर एक छानशी ऑफर घेऊन आलेले आहे. त्यामुळे त्वरा करा आणि पटकन MH 15 या कार मॉलला लगेच संपर्क साधा आणि संपर्कासाठीचे क्रमांक तुम्हाला आमच्या स्क्रीनवर दिसतीलच. तेव्हा नक्की MH 15 या कार मॉलला भेट द्या. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला MH 15 या नाशिकच्या कार मॉलचा व्हिडिओ? तुम्हाला याचा पत्ता हवाय, नंबरही हवाय? अहो, मग तो स्क्रीनवर आहे की. नक्की फोन करा आणि MH 15 car मॉलला व्हिजिट करा. मित्रांनो, नाशिक व्यतिरिक्त आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यातले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तोपर्यंत छान मस्तपैकी कारचा आनंद घ्या. Drive safely. जय हिंद, जय महाराष्ट्र.